आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रसिद्ध ॲडव्होकेट शंकर गंगाराम माळी व रुपाली माळी यांचा तिसरा लग्नाचा वाढदिवस थाटात साजरा. प्रसिद्ध ॲडव्होकेट शंकर गंगाराम माळी आणि त्यांच्या पत्नी रुपाली शंकर माळी यांचा तिसरा लग्न वाढदिवस मोठ्या थाटामाटात व उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या खास दिवशी दोघांनीही एकमेकांप्रती प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करत भावनिक क्षण सामायिक केले. यावेळी ॲडव्होकेट शंकर माळी यांनी आपल्या भावना व्यक्त करत, सुखदुःखाच्या वाटचालीत आमचे नाते अधिक मजबूत झाले आहे. आपुलकी, ममता आणि प्रेमाच्या बंधनात आमचा संसार अधिकच गोड झाला आहे. आजचा आमचा लग्न वाढदिवस आनंदाचा आणि समाधानाचा क्षण आहे. आयुष्यभर तुझी साथ आणि अखेरपर्यंत तुझा हात हवा आहे. आली गेली कितीही संकट तरी न डगमगणारा विश्वास फक्त तुझा हवा आहे. या कार्यक्रमाला माळी कुटुंबीय व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यामध्ये शंकर माळी यांची आई गौराबाई, मामा सिद्धलिंग व बाळूमामा, बहीण महानंदा, आत्या फुलाबाई, वहिनी स्वाती, भाची स्वाती, बबलू, अरविंद मामा, सुवर्णा वहिनी, मंगल मावशी, कृष्णा, गणेश, सुप्रिया आणि अर्जुन यांचा समावेश होता. सर्वांनी माळी दाम्पत्याला शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या सुखी सहजीवनासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.